नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, आपल्या फेसाटी या पहिल्याच कादंबरीसाठी युवा साहित्य अकादमी हा मानाचा पुरस्कार आणि साहित्य विश्वातील इतर अनेक सन्मानाचे पुरस्कार प्राप्त असलेले, तसेच ही कादंबरी महाराष्ट्राच्या संत बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात अभ्यासक्रमात समाविष्ट असलेले, तसेच साहित्य आणि मराठी भाषा संवर्धनाच्या संबंधित राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील अनेक कार्यशाळा, परिसंवाद, चर्चासत्रे यात सहभागी राहणारे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सिद्धहस्त आणि प्रतिभाशाली लेखक माननीय श्री नवनाथ गोरे यांनी लिहिलेली कथा आज आपण ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे पाचूळा.
रात आंब्याच्या माहुरागत फुलत होती, हसत होती, खिदळत होती, रडत होती. नारळाची झाडं टक लावून घराकडं बघत होती. पाखरं घोरत होती. कडुलिंब जनावर पादल्यागत उस्कारा सोडत होती. गारव्यालात मुंडकं घालून मुंगूसं टपुरं डोळं झाकून दुमडून पडली होती. व्हला मधीच निरगुडीच्या झाडातनं उठून वरडत होता. गाव बाभळीचं ठाप यटवान दाखवल्यागत ताटून उभा होतं. बेडकाचा आवाज तेवढा मधीच पान कोंबड्यागत वराडल्यागत येत होता. आंधळ्या सापानं डोळं उघडून झापावं तशी आभाळातली चांदणी नाचून थांबत होती. लांबवरनं कोणीतरी शिळ घातल्यागत भीमा नदीचं पाणी एका सुरात खळखळत होतं. कापडं धुतल्यागत भीमाचं पाणी दगडगोट्या धुनशिना मोहरं सरकत होतं. मध्येच भवरा आपलं अंग आकसून घेत होता. पालापाचोळ्याला पोटात घेत होता. त्याच्या कडला पांडुरंगाच्या पायरीला दर्शन घेऊन मोरल्या वर्षात तुझी गाठ घेतो म्हणून दंडवत घालत होतं. माशाची जाळी नदीत टाकल्यागत शेवाळ्यानं अख्ख्या भीमा नदीला आपल्या पदराखाली झाकलं होतं. हिरवगार लुगडं, हिरवीगार काकणं, हिरवागार शिवार ह्या नदीनं नांदत होता.
मोठमोठ्या दगडाची भिताडं बारा महिनं पाण्याची सेवा करीत होती. विठ्ठलाची गळाभेट घेऊन भीमा नदी आंब्याला वळसा घालून चळगावच्या शिवारातनं मोहरत जात होती. त्याच्या कडेला नटून थटून पदुबाईनं हिरवा शालू अंगावर घेऊन भीमाबाईचं कौतुक करत होती. भीमा हसत दंडवत घालत मोहरं निघत होती. त्याला वरनं दरलिंग बघत होता. काचा कावड्याच्या माळात सोबत करून पांडुरंग हाक देत, किती कोस, किती मैल, किती गावं, मला जायचं हाय हे त्याला बी माहीत नव्हतं. सगळं वाईट वंगाळ पोटात घालून नाचत आनंदानं हसत हुमरी तुमरी करत होता. चळगावचं पाटीलकी तवा लई मोठी होती. दहा गावात ख्याती. नदीच्या कडेला पाटलाचा ऊस, दहा पंधरा एकर शात, डाळिंबाच्या बागा, ऊसाची रानं. शेतकरी कसा एकदम गडगंज. पाटीलकी गावावर वचक राखून होती. पहिलं दुकान भाऊ पाटलाचं. भाऊ पाटलाला दोन पोरं आणि एक पोरगी तथंच गावातल्या शाळेत शिकाया जायची. पहिलं पोरगं तानाजी, दुसरा सचिन आणि पोरगी शोभाक्का. भाऊनं अबूनं लेकराशिनाला शिकवायचा ध्यास घेतला. शात बक्कळ, रानात रोजगारी लोक काम करायची. भाऊ किराणा मालाचं दुकान चालवायचा. बऱ्यापैकी पैसा यायचा. रानातल्या पिकानं हातभार लागायचा. त्यातनं संसार फुलत गेला. घर नावारूपाला आलं. बघता बघता किती वर्षाचा काळ भुर्रकन उडून गेला. थोरला पोरगा शिकत गेला. बारक्यानं मधीच शाळा सोडली. ट्रॅक्टर घेऊन टोळ्या भरू लागला. बारक्या शोभाक्काच्या लग्नाची तयारी सुरू झाली. गावातल्याच वाघमोड्याच्या पोरग्याबर लगीन ठरलं. त्यांचं बी शातबाडी पोटापुरती होती. तवाच्या मागाईत सोनं नाणं हुंडा कापडं लत्ता करून लगीन केलं. शोभाक्का एकुलती एक लेक म्हणून शिना आईबानी तळ हाताच्या फोडागत सांभाळलं. कवा रानातलं घरातलं काम तिला लावलं नव्हतं. नांदायला गेल्यावर शोभाक्काला सगळं करायला लागलं. भल्या पहाटाचं उठून चुलीवर भाकऱ्या करायची, जनावराचं बघायची, नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून लढत होती, जगत होती.
भाव भावकीबर मिळून राहायचं, सासू सासऱ्यांची मर्जी सांभाळायची, सगळ्या घराला जिंकून घेतलं. आईबाच्या नावाला बट्टा लावू दिला नाही. गरिबागत राबत राहिली. वरीच दोन वर्ष गेली. पहिली पोरगी झाली. तिचं नाव किरण ठेवलं. किरणच्या तेजानं सगळ्या घराबाराला आनंद झाला. औदुंबरानं, भीमा आईनं, पांडुरंगानं शोभाक्काची शोभा वाढवली. नितळ मन केलं. चळगावच्या शिवारात पाटील वाघमोड्यांचं घर आनंद उसंडून जाऊ लागला. दरलिंग छाती काढून माळावर ववी गाऊ लागला. रानावनातली पशुपक्षी नाचू लागली, बागडू लागली. नदीनं आपली बाजू नित्यनियमानं वाहणं सुरू ठेवलं. वैशाखाचा वनवा पेटलेला थंड होत चालला होता. आभाळातनं कुठं तरी एकदा काळा ढग खिंकाळत होता. वारं सुरपाटीच्या खेळ्यागत नाचत होतं. बघता बघता आठ पंधरा दिवसात पावसानं तोंड बाहेर काढलं. बारीक सऱ्या पडायला लागल्या. सगळ्या शेतकऱ्यांशिनाला आनंद झाला. नदीचं पाणी तळाला गेलं होतं. डबक्यातनं मोटरा उचक्या खात होत्या. उसानं जीव गेल्यागत अंग टाकलं होतं. सगळ्याला वाटायचं ह्या वर्षाचा पाऊस मांद्याळ होणार आहे. तशी सुरुवातही झाली. अक्कानं नदीकडेला चार एकरात ऊस लावला होता. ऊस यशा कांड्यावर आला होता. पावसानं हाकार माजूला. बघता बघता चार आठ दिवसात पावसानं उघडीप दिली नाही. सगळा नदीकडचा ऊस पाण्यात गेला. काय वाहून बी गेला. अक्का धरणीला बसली. तिला काय करावं कळीना. शेतकऱ्याचा जन्मच बेकार. राब राब राबावं आणि आल्यालं पीक पाण्यात गाडावं असं झालं. उन्हाळा पडला तरी बी शेतकऱ्याला सुख नाही आणि पाऊस पडला तरी बी सुख नाही, अशी गत झाली. अक्कानं हातरून धरलं. कर्ज कशानं फेडावं या गुडाडीत राहिली. कितीतरी वर्ष अशा संकटाला तोंड देत उभा राहत्या. काळ मोहर निघून जात होता. घराण्याची भरभराटी वाढत होती. शोभाक्काला आता दोन पोरी आणि दोन पोरं झाली होती. थोरली किरण आता कळती झाली होती. भावंडांचं सगळं बघायची. पण काळाचा फेरा कुठं ना कुठं असतो या. त्यो बाहेर आल्याबिगर राहत नाही. त्यो काळाचा घाला शोभाक्काच्या घरावर गेला. नवऱ्यानं मधीच साथ सोडली. अक्का कोलमडून पडली. दोघं भाऊभावांच्या बायका खंबीरपणानं साथ देत होत्या.
आईबानी रातीचा दिस केला. चार लेकरं सांभाळत अक्का दिस काढू लागली. सासू सासरा दुसऱ्या मळ्यात धाकल्या लेकाकडं राहायला लागली. आपला ल्योक मरून गेला. ह्या सुनला सोडून कसं जावावं हे कळलं नाही. हे बाई एकटी कशी लेकरं जगवील ह्याचा बी विचार केला नाही. धाकला भाऊ सचिन खंबीरपणानं बहिणीला आधार देत राहिला. शेताबाडीतलं बघू लागला. आईबाच्या डोळ्याचं पाणी कवा तुटलं नाही. सासू सासऱ्यानं शात बी कमी दिलं तरी बी कवा कागाळी केली नाही. गड्या गडत कासुटा खाऊन राबाया लागली. काय दिस निघून जात होतं. अक्काचं अंग थकल्यागत झालं होतं. तिला मणक्याचा आजार जडला. रातन द्या राबायची. लेकरं बाळं माझी बारकी हाय ती म्हणायची. ह्यांना शाळा शिकवायची हाय अजून. म्या अशी थकली तर कसं होईल? माझ्या लेकराशिनाला कोण बघील म्हणायची. पर दोघं भाऊ वाघासारखं मागं उभा होतं. एक दिवशी अक्काला अचानक लई झालं. सोलापूरच्या दवाखान्यात नेलं. दवाखान्यातल्या डॉक्टरनं सांगितलं, पेशंट टिकेल असं वाटत नाही. तानाजी मास्तरनं डॉक्टरला समजावून सांगितलं, काय बी होऊन द्या, पर माझी बहन लेकराबाळी हाय, तिला काय बी होया नगू, किती बी पैसा घ्या, पर माझ्या बहिणीला वाचवा. विनवणी केली. पोटाचं ऑपरेशन झालं. बहिणीला घेऊन घरला आला. अक्का लई थकली होती. सगळ्यांनी आधार दिला. अक्का ह्या बी दुखण्यातनं उठून उभा राहिली. सासू सासऱ्यानं अडीच एकर शेत कमी दिलं म्हणून तिला सारखं वाईट वाटतं या. हाय त्या रानात राबत्या. जी पिकतया तेवढ्यातच लेकरांशींची शाळाचा खर्च भागतोया. धाकली पोरगी कोमलचं लगीन गावातल्या बनसोड्याच्या घरात लावून दिलं या. ती बी लय आनंदात राहत्या ती. आता दोन्ही पोरं शिकत्या ती. होईल तेवढं राबत्या. तिला थोरल्या किरणची काळजी वाटत्या. तिला बी कुठं तर चांगलं स्थळ मिळावं म्हणून घुकणीत असत्या. अक्काचा देवाधर्मावर विश्वास नाही. नवरा गेला तवापासनं तिनं सगळं देवधर्म सगळं बंद केलं. गोरगरिबाला लई मदत करत्या. वाटच्या वाटसरूला बी एक तांब्या पाणी एक भाकर खाऊ घालत्या. पोरांशींची चिंता लई करत्या.
जनावरागत राबत्या सगळ्यासाठी आई होऊन, पर तिची काळजी कोण करतया? उद्याच्या दिसाची वाट बघत्या. पोराशिनाला नोकरी लागील असं तिला वाटतंया. थोरल्या पोराचं इंजिनिअरिंग झालंया, धाकल्या पोराचं बी एस सी ॲग्री झालंया. आधीमधी म्या बी तिच्याकडं जातोया. म्या गेलो म्हणजे लई आनंद होतोया तिला, लई मया करती. आज तिच्या शरीराचं दुखणं वाढलंया, कंबर दम धरत नाही, मानाचा ठणका सुरू असतोया, गुडघं घोटं लई दुखत्यात. पर माऊलीच्या तोंडावर कवा बी हसूच असतंया. तिच्याकडं बघटलं म्हणजे आपण बी असंच जगावं असं वाटतंया. तिच्याकडनं किती शिकाया मिळतंया, किती ती मया म्हणावी. कवा तर घरात नसली म्हणजे सगळं घर खायला उठतंया. दम निघत नाही त्या अंगणात, उचलून आपटल्यागत वाटतंया. अक्का घरात असली म्हणजे ती अंगण, घर, दारातली तुळस हसत असते. ती नसली म्हणजे दारातली जनावरं हंबरत्या ती. राजा कुत्रा नाराज होतोया. दारातली झाडं, त्यो सगळा मळा नाराज होऊन जातोया. म्या यायचा हाय म्हणलो म्हणजे लय आनंद होतोया तिला. भाऊ यायच्या वाटकडं बघत उभा राहती. त्यो आनंद म्या बघत राहतोया तसाच.
श्रोते हो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.